श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध थरारक पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. आज मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांची एक नवीन पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे तुपाने केला घात. श्रोते हो, या सर्व कथा 1960, 70, 80 या दशकातल्या आहेत. त्यावेळेला पोलीस तपास हा मुख्यत्वे करून ह्युमन इंटेलिजन्स म्हणजे खबरी किंवा परिस्थितीजन्य पुराव्यावर अवलंबून असे. आता जसे उपलब्ध आहेत मोबाईल टॉवर लोकेशन किंवा CCTV footage या गोष्टी त्यावेळेला उपलब्ध नव्हत्या. तरी देखील मुंबईतील CID crime branch यांनी एकाहून एक सरस अशा केसेस उघडकीस आणलेल्या आहेत. तर श्रोते हो, मी आपल्याला आता एक नवीन पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे तुपाने केला घात. मध्य प्रदेशचे assistant inspector general police Shri Bhargav आपल्या टेबलावरील कागदपत्र पाहून स्तंभित झाले होते. ते सारे कागद त्यांच्याकडे दुर्ग सिटी पोलिसांकडून आले होते. दुर्ग शहरात एक आश्चर्यकारक गुन्हा घडला होता. कुणा एका कल्पक माणसाने अत्यंत हुशारीने State Bank of India Durg शाखा आणि district treasury office Durg Madhya Pradesh यांना संयुक्तपणे चांगलाच गंडा घातला होता. 27 जून 1975 ते 5 ऑगस्ट 1975 या जेमतेम एका महिन्याच्या कालावधीत या चाणाक्ष आणि धूर्त ठकसेनाने सुमारे 4,03,555 रुपये 60 पैशांना टोपी घातली होती. हा गुन्हा अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचा आणि तितकाच गुंतागुंतीचा होता. स्टेट बँकेने या गुन्ह्याची तक्रार दुर्ग पोलिसांकडे नोंदवली होती आणि त्या पोलिसांकडून हाच गुन्हा मध्य प्रदेश IG ऑफिसला कळवण्यात आला होता. या गुन्ह्याचे गुंतागुंतीचे स्वरूप लक्षात घेता श्री भार्गव यांनी मध्य प्रदेशचे CID inspector Shri Ramprakash Litoria यांना ताबडतोब दुर्ग येथे जाऊन तपास करण्याचा आदेश दिला. श्री भार्गव यांचा आदेश हाती पडताच इन्स्पेक्टर लिटोरिया आणि सब इन्स्पेक्टर श्री वर्मा भोपाळहून थेट दुर्गला येऊन धडकले होते आणि त्यांनी या प्रकरणाची सारी सूत्र आपल्या हातात घेतली. दुर्ग येथे जो रंगतदार आणि मसालेवाही प्रकार घडला होता तो काहीसा असा होता. जून 1975च्या पहिल्या आठवड्यात दुर्ग येथील स्टेट बँकेला एक पत्र आले. हे पत्र industrial development commission, New Delhi येथून कमिशनच्या सेक्रेटरीच्या सहीने आलेले होते.
या पत्रात आम्ही दुर्ग येथे आमचे प्रादेशिक ऑफिस उघडत आहोत. या ऑफिसचे काम श्री CW Dikshit या नावाचे आमचे खास इन्स्पेक्टिंग ऑफिसर पाहणार असून त्यांना ऑफिस खर्चावर लागणारी रक्कम दुर्ग ट्रेझरीवर बिल काढून तुमच्या बँकेतून देण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. श्री दीक्षित 15 जून 1975 पासून आपल्या कामास प्रारंभ करतील. त्यांच्या सहीचा नमुना या पत्रासोबत जोडलेला आहे आणि याच पत्राची एक प्रत treasury office, district treasury office, Durg, Madhya Pradesh यांनाही पाठवण्यात येत आहे, अशा आशयाचा मजकूर होता. आता हा प्रकार थोडा समजून घेणं जरुरीचं आहे. Secretary industrial development commission, New Delhi या केंद्र सरकारशी संबंधित असलेल्या कमिशनचे पत्र एखाद्या बँकेला गेलं म्हणजे त्या बँकेत सरकारी खातं सुरू होत असे आणि हे खातं जो अधिकारी चालवणार असेल तो वेगवेगळी बिलं स्थानिक सरकारी ट्रेजरीकडे पाठवीत राहणार असतो. अर्थात ही बिलं कसली आहेत याची ट्रेजरीला काहीच कल्पना नसते. या बिलांवर ट्रेजरी ऑफिस सह्या शिक्के मारून ही बिलं ज्या बँकेत खातं उघडलं असेल तिथे पाठवून देतो. अशी बिलं बँकेत जमा झाली म्हणजे त्या बँकेतून बिलांचे पैसे काढून घेण्यात येत असत. पुढे महिना अखेरीस बँक ही सारी बिलं दिल्लीला इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कमिशनकडे पाठवून देते आणि आपण दिलेल्या रकमेची मागणी करते. ही पद्धत देशातील अनेक बँकातून सर्रास चालू असे. हे पत्र जसे स्टेट बँकेला आले होते तसेच दुर्ग येथील डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिसलाही आलेले होते आणि याही पत्राला CW दीक्षितच्या सहीचा नमुना जोडला होता. या पत्रांप्रमाणे दिनांक 23 जून 1975 रोजी CW Dikshit दुर्गला येऊन धडकला आणि स्टेट बँकेत पोहोचला. बँकेत दीक्षितने एजंटची भेट घेऊन आपली ओळख दिली आणि कमिशनकडून आलेल्या पत्राची चौकशी केली. तिकडे बँकेची एजंट दीक्षित कधी येतो आहे याची वाटच पाहत होता. बँकेला पत्र मिळालेलं होतं. दीक्षितने आवश्यक तिथे सह्या केल्या. या सह्या कमिशनने दीक्षितच्या सहीचा जो नमुना पाठवला होता त्या सही बरोबर जुळत होता. दीक्षितचे खातं त्याच दिवशी बँकेत सुरू झाले. दीक्षित मोठा रुबाबदार व्यक्तिमत्वाचा, भरपूर केस वाढवलेला आणि डोळ्यावर जाड फ्रेमचा चष्मा चढवलेला तरुण होता. जेमतेम 30 वर्षाचा हा तरुण अधिकारी होता. आपण 4-5 दिवसात येथे ऑफिस सुरू करू, तूर्त मी येथील एका लॉजमध्ये ऑफिस सुरू केले आहे असे दीक्षितनं एजंटला सांगितले आणि त्याने पुरोहित लॉज दुर्गचा पत्ता बँकेला दिला. दीक्षितला ऑफिस कामासाठी एका शिपायाची गरज होती. दीक्षितने आपली अडचण बँकेला सांगताच बँकेने ही अडचण देखील दूर केली. बँकेत मेश्राम नावाचा एक इसम नोकरी करत होता. त्याचा भाऊ नोकरीच्या शोधात होता. दीक्षितानं लगेच त्याला नोकरीवर नेमून घेतले. त्याचं नाव होतं रामस्वरूप मेश्राम. अचानक मिळालेल्या नोकरीमुळे हा रामस्वरूप मेश्राम पण खुश होऊन गेला.
दिनांक 27 जून 1975 पासून दीक्षितनं ट्रेझरी ऑफिसला एक एक बिलं पाठवण्यास सुरुवात केली. ट्रेझरी ऑफिसकडून ही बिलं पुढे बँकेला जाऊ लागली आणि या बिलापोटी दीक्षित ती ती रक्कम बँकेतून काढून घेऊ लागला. ही सारी बिलं लहान मोठ्या रकमांची होती. 30 रुपये 70 पैसे, 55 रुपये 5 पैसे अशा रकमेपासून काही बिलं थेट 40,000 70,000 रुपयापर्यंतची होती. आता बँकेतून पैसे आणायला कधी स्वतः दीक्षित जात होता तर कधी रामस्वरूपला तो बँकेत पाठवत होता. हा सारा व्यवहार दिनांक 27 जून ते 5 ऑगस्टपर्यंत सुरू होता. 5 ऑगस्ट नंतर बँकेत बिलं येणं बंद झालं होतं. या दरम्यान एक घटना घडली होती. ती घटना धक्कादायक होती. स्टेट बँकेनं जुलै महिन्याच्या अखेरीस आपली बिलं दिल्लीला इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कमिशनला पाठवली होती. बँकेचं हे बिल येताच तिथे दिल्लीला हादरा बसला आणि कमिशनच्या प्रमुख अकाउंटंट जनरलने बँकेला तातडीने कळवले, दुर्ग येथे आमचे कोणतेही ऑफिस नाही. आम्ही आपणाला आणि दुर्ग ट्रेजरी ऑफिसला कोणतेही पत्र पाठवलेले नाही. तसेच CW Dikshit या नावाचा आमचा कोणीही अधिकारी तेथे नाही. इथे बँकेला हे पत्र मिळताच बँक बुचकळ्यात पडली आणि बँकेत एकच गडबड झाली. बँकेनं सारी बिलं तपासून पाहिली तेव्हा दिनांक 27 जून ते 4 ऑगस्टपर्यंत या दीक्षितला बँकेनं एकूण 4,03,555 रुपये 60 पैसे एवढी रक्कम दिल्याचे आढळून आले. बँक अधिकाऱ्यांनी तात्काळ पुरोहित लॉज गाठला. या लॉजवर त्यांना फक्त रामस्वरूप मेश्राम भेटला. मेश्रामनं दिलेली माहिती आणखीन धक्कादायक होती. दीक्षित ऑफिसच्या काही कामासाठी 5 ऑगस्ट रोजी कलकत्त्याला निघून गेलेला होता. बँक अधिकारी तेथून ट्रेजरी ऑफिसात धावले, पण तिथे सगळा सावळा गोंधळ होता. दीक्षित कोण हे कोणालाच नीटसे माहिती नव्हते. मागे कधीतरी तो एकदा ऑफिसात येऊन गेल्याचे काही लोकांना आठवत होते. मात्र या दीक्षितने ऑफिसला पाठवलेली सारी बिलं या मंडळींनी मोठ्या तत्परतेने बँकेला पाठवली होती. आता पुन्हा गोंधळ झाला. दोष कोणाचा, बँकेचा की ट्रेजरी ऑफिसचा? हा घोळ काही दिवस चालला होता आणि अखेर दिनांक 24 ऑगस्ट 1975 रोजी बँकेनं दुर्ग पोलिसांकडे ही तक्रार नोंदवली. दुर्ग पोलिसांकडून हा प्रकार पुढे assistant inspector general Shri Bhargava यांना समजला होता आणि भार्गव यांनी इन्स्पेक्टर रामप्रकाश लिटोरिया यांना संपूर्ण तपास करण्यासाठी दुर्गला पाठवले होते. दुर्ग पोलिसांनी या CW Dikshit विरुद्ध इंडियन पिनल कोडच्या 420, 467, 34, 170 या कलमाखाली गुन्हा नोंदवला होता. लिटोरिया आणि वर्मा या दोघा अधिकाऱ्यांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला. आता प्रश्न असा होता की हा CW Dikshit कोण, त्याला कुठे शोधायचे, या प्रकरणात तो एकटाच आहे का त्याचे आणखीन कोणी साथीदार आहेत?
लिटोरियांची गाडी प्रथम रामस्वरूप मेश्रामवर घसरली. कदाचित रामस्वरूप हा दीक्षितचा साथीदार असावा असा त्यांना आरंभी संशय वाटू लागला. रामस्वरूपचा भाऊ बँकेत नोकरीला होता. दीक्षितने बँकेत जे चेक्स सादर केले होते ते सारे चेक्स लिटोरियांनी नीट पाहिले. या पाहणीत एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली. लहान रकमा रामस्वरूप घेऊन आलेला होता, तर मोठ्या रकमा स्वतः दीक्षितनं आणलेल्या आहेत. एकही मोठी रक्कम रामस्वरूपनं आणलेली नव्हती. म्हणजेच मोठी रक्कम घेऊन रामस्वरूप ऑफिसात येईल याची खात्री दीक्षितला वाटत नसावी, ही गोष्ट उघड होती. आता केवळ हीच शक्यता गृहीत धरली तर रामस्वरूप दीक्षितचा साथीदार असण्याची तशी शक्यता नव्हती. शिवाय रामस्वरूपचा भाऊ बँकेत नोकरीवर असल्यामुळे लिटोरियांनी रामस्वरूपवरील आपला संशय तात्पुरता काढून टाकला. स्टेट बँक आणि दुर्ग ट्रेजरी ऑफिस येथे केलेल्या चौकशीत काहीच निष्पन्न झाले नाही. दीक्षितचे फक्त वर्णन लिटोरियांना समजले होते आणि त्याचे हस्ताक्षर फक्त बँकेत उपलब्ध होते. पुरोहित लॉज येथे दीक्षितनं आपलं जे ऑफिस थाटलं होतं तिथे लिटोरियांना कागदांचा तुकडाही सापडला नाही. मुळात तिथे ऑफिस नव्हतेच, होती ती फक्त एक साधी राहण्याची खोली. लिटोरियांनी आपला तपास 25 ऑगस्टला सुरू केलेला होता, पण त्यापूर्वी 20 दिवस अगोदर दीक्षित कलकत्त्याला निघून गेलेला होता. त्यावेळी त्याच्याबरोबर स्टेशनपर्यंत रामस्वरूप देखील गेलेला होता. प्रश्न असा होता की जरी दीक्षित कलकत्ता मेलमध्ये बसला होता तरी तो खरंच कलकत्त्याला पोहोचला का, का वाटेत कुठे उतरला आहे? रामस्वरूपने अशी एक माहिती दिली की जाताना दीक्षितने आपल्याबरोबर एक नवी कोरी सायकल नेलेली आहे. ही सायकल आपल्याला कलकत्त्यामधील आपल्या एका मित्राला द्यायची आहे असं दीक्षितनं रामस्वरूपला सांगितलं होतं. लिटोरिया आणि वर्मांनी कलकत्त्याला जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात कलकत्त्याला जाऊन ते फारसं काही करू शकणार नव्हते. त्यांना फक्त एवढंच समजणार होतं की दीक्षित कलकत्त्यापर्यंत पोहोचला का. दीक्षितनं आपल्याबरोबर घेतलेली सायकल कलकत्ता मेलच्या ब्रेक व्हॅनवर चढवलेली होती. लिटोरिया आणि वर्मांनी रामस्वरूपला बरोबर घेतलं आणि या तिघांनीही कलकत्त्याला प्रयाण केलं होतं. दीक्षितनं 5 ऑगस्टला दुर्ग सोडलं होतं. 5 तारखेला संध्याकाळी 4:15च्या सुमारास दीक्षित कलकत्ता मेलमध्ये बसलेला होता. म्हणजे तो 6 तारखेला सकाळी 6:30च्या सुमारास हावडा रेल्वे स्टेशनवर उतरणार होता. लिटोरिया कलकत्त्याला पोहोचले आणि त्यांनी जेव्हा रेल्वे स्टेशनात चौकशी केली तेव्हा 6 ऑगस्टला सकाळी कलकत्ता मेलच्या ब्रेक व्हॅनमधून सायकलची डिलिव्हरी एका प्रवाशाला दिल्याची आणि त्या प्रवाशाचं नाव CW Dikshit असल्याची नोंद स्टेशन मास्तरकडे होती.
म्हणजेच दुर्गहून निघालेला दीक्षित वाटेत दुसऱ्या कोणत्या स्टेशनवर न उतरता कलकत्त्यापर्यंत येऊन पोहोचला ही गोष्ट उघड झाली होती. इथे एक गोष्ट आणखीन उजेडात आली. ब्रेकवानमधून सायकल घेताच क्षणी दीक्षितनं ती सायकल स्टेशनवरच विकायला काढली होती आणि सायकल एका हमालानेच खरेदी केली होती. मी माझ्या एका मित्राला देण्यासाठी सायकल आणली होती, पण आता माझा विचार बदललाय, अशी सबब दीक्षितनं त्या हमालाला सांगितली. आता लिटोरियांसमोर फक्त दोनच धागे होते. एक, CW Dikshit हे नाव आणि दीक्षितचे बँकेत उपलब्ध असलेले हस्ताक्षर. पण गंमत अशी होती की ज्याने अत्यंत कल्पकतेने बँकेला फसवले होते तो धूर्त माणूस स्वतःचे खरे नाव उपयोगात आणण्याची शक्यता नव्हती. म्हणजे CW Dikshit हे नाव खोटेच होते. म्हणजे एक धागा तुटला. आता उरला तो हस्ताक्षराचा. परंतु केवळ हस्ताक्षराच्या आधारे अस्ताव्यस्त पसरलेल्या कलकत्ता शहरातून दीक्षितला शोधून काढणे लिटोरियांना तर सोडाच, पण जगातील कोणत्याही पोलिसांना शक्य झाले नसते. तशात आणखी एक प्रश्न होता की दीक्षित आज या क्षणाला कलकत्त्याला असेल का, का त्याने कलकत्ताही सोडले असेल? कलकत्त्यामध्ये तपास करणं म्हणजे वेळेचा नाश करणं हे लक्षात ठेवून लिटोरिया आणि वर्मा रामस्वरूपसह पुन्हा दुर्गमध्ये येऊन धडकले. आता लिटोरियांनी ट्रेझरी ऑफिस आणि बँकेतील काही कर्मचाऱ्यांवर आपलं लक्ष केंद्रित केलं. या दोन जागेतील कोणाच्या तरी सहकार्याशिवाय दीक्षित हे काम करू शकणार नाही याची त्यांना खात्री वाटू लागली. ते त्याही दृष्टीनं तपास करू लागले. दरम्यान त्यांनी दीक्षितनं ज्या दुकानातून नवी सायकल खरेदी केली होती ते दुकानही शोधून काढलं, परंतु या दुकानदाराकडून त्यांना तशी उपयोगी पडेल अशी काही माहिती मिळाली नाही. दिनांक 23 जून ते 5 ऑगस्ट या काळामध्ये दीक्षितला पुरोहित लॉजच्या पत्त्यावर काही पत्र आलेली होती का किंवा त्यानं कोणाला पत्र पाठवली होती का याचाही तपास लिटोरियांनी केला, परंतु त्यातूनही काही निष्पन्न झाले नाही. वरील कालावधीत दीक्षितला एकही पत्र आल्याचे किंवा त्याने कोणाला पत्र पाठवल्याचे रामस्वरूपला माहिती नव्हते. मात्र ही चौकशी जेव्हा लिटोरियांनी सुरू केली तेव्हा एक गोष्ट रामस्वरूपला आठवली. दीक्षितनं कलकत्त्याला जाण्यापूर्वी 2-3 दिवस अगोदर 2 किलो तूप असलेला डबा पोस्टानं कुठेतरी पाठवला होता. पण तुपाचा हा डबा त्यानं कुठे आणि कोणाला पाठवला हे मात्र रामस्वरूपला आठवत नव्हतं. लिटोरियांनी आता नीट विचार केला आणि त्यांनी हाच धागा ताणून धरण्याचं ठरवलं. दीक्षितनं डब्यातून तूपच पाठवले होते याची त्यांनी खात्री करून घेतली. हा डबा खरेदी करायला खुद्द रामस्वरूप दीक्षित बरोबर गेलेला होता आणि नंतर तो दीक्षित बरोबर पोस्टातही गेला होता. दीक्षितनं हा डबा रेल्वे पोस्ट ऑफिसमधून पाठवला होता. लिटोरियांनी लगेच रेल्वे पोस्ट ऑफिस गाठले. आता त्यांच्यासमोर दोन कामं होती. पहिले म्हणजे दीक्षितनं ज्याला तूप पाठवले त्याचं नाव आणि पत्ता शोधणे आणि दुसरं काम म्हणजे त्या पत्त्यावर जाऊन तो माणूस शोधून त्याच्याकडून दीक्षितची माहिती मिळवणे.
लिटोरियांनी पोस्टात चौकशी सुरू केली. दीक्षितनं कलकत्त्याला जाण्यापूर्वी 2-3 दिवस अगोदर हा डबा पाठवलेला होता. तो स्वतः 5 तारखेला कलकत्त्याला गेलेला होता. लिटोरिया 1 ऑगस्ट ते 4 ऑगस्टचे रजिस्टर तपासू लागले. या पाहणीत त्यांना आढळले की 2 तारखेला 2 किलोचे एक पार्सल रजिस्टर पोस्टाने मद्रासला गेले आहे, तर 3 तारखेलाही 2 किलो वजनाचे एक पार्सल मुंबईला पाठवण्यात आले आहे. या दोन्ही पार्सलांची नोंद पोस्टात होती, परंतु काय पाठवलेले आहे आणि कोणी पाठवले आहे याची नोंद नव्हती. फक्त ज्याला पार्सल पाठवले आहे त्याचे नाव, पत्ता त्या रजिस्टरवर 2 kg असा लिहिला होता. आता लिटोरियांपुढे प्रश्न उभा राहिला की तूप गेले कुठे, मद्रासला की मुंबईला? त्यांनी मद्रास आणि मुंबईचे दोन्ही पत्ते आपल्या डायरीत लिहून घेतले आणि वर्मा रामस्वरूपसह त्यांनी दुसऱ्या दिवशी मद्रासच्या रोखाने प्रयाण केले. उपलब्ध असलेल्या मद्रासच्या पत्त्यानुसार लिटोरिया आणि वर्मा त्या पत्त्यावर येऊन पोहोचले. हा पत्ता मद्रास रेसकोर्स जवळचा होता आणि इथे कोणी अयंगार नावाचा माणूस राहत होता. हा अयंगार सभ्य गृहस्थ होता. त्याचा या एकूण प्रकरणाशी काही संबंध नव्हता. दुर्गहून त्याला 2 किलो वजनाचे एक पार्सल आले होते, ती गोष्ट खरी, परंतु ते पार्सल तुपाचे नव्हते, तर कसल्या तरी औषधी पावडरचे होते. अयंगारांनी तो डबा लिटोरियांसमोर ठेवला. आता लिटोरियांनी कपाळाला हात मारला. त्यांच्यासमोर आता मुंबई नगरी तरळू लागली. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी ते जसे कलकत्त्याला जाऊन आले होते, तसेच ते दिल्ली आणि भोपाळला पण गेले होते. आता मद्रासही झाले. आता यानंतर मुंबईची वारी करणं क्रमप्राप्त होतं. दुर्ग पोस्टातून 2 किलोंचे जे पार्सल मुंबईला पाठवण्यात आले होते ते पार्सल तुपाचेच असले पाहिजे याबद्दल कोणतीही शंका राहिली नव्हती. ते पार्सल सौ Bijli Chaudhari, care of postmaster Mulund, post office Mulund, Mumbai या पत्त्यावर पाठवण्यात आले होते. लिटोरियांनी मद्रास सोडले आणि वर्मा रामस्वरूपसह ते मुंबईला येण्यास निघाले आणि शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी मुंबईला येऊन पोहोचले. तूप पाठवणारा दीक्षित त्यांना समजलेला होता, परंतु त्याच दीक्षितला शोधण्यासाठी ज्यानं तुपाचा डबा घेतला आहे त्याला अगोदर शोधणं आवश्यक होतं. मुंबईला येताच लिटोरियांनी CID office गाठले आणि क्राईम ब्रांचचे assistant police commissioner Shri Jal contractor यांची भेट घेतली. श्री कॉन्ट्रॅक्टर यांनी लिटोरियांचे सारे बोलणे ऐकून त्यांना आपले सहाय्यक inspector Shri Arvind Patwardhan, general branch CID यांच्याकडे पाठवून दिले. मुंबई CIDचा या प्रकरणात प्रवेश झाला तो इथून.